दोन मित्र होते अत्र्यांचे. एक मित्र एका मोठ्या कुत्र्याला घेऊन अत्र्यांच्याकडे गेले. म्हणले ओळखा पाहू हे काय, कारण ते कुत्रं मोठं होतं, त्यांना वाटलं अत्रे म्हणतील हे गाढव आहे, कुत्रं गाढवासारखं होतं. अत्रे म्हणले मला काय सांगतो, मी ओळखले की. म्हणले सांगा बरं काय आहे ती. अरे ते म्हणले या गाढवाला कुठे घेऊन फिरतोय? ते म्हणले फसला का नाही तुम्ही, कुत्र्याला गाढव म्हणला. नाही म्हणले, मी कुत्र्यालाच म्हटलो या गाढवाला कुठे घेऊन फिरतोय. एवढी प्रगल्भता होती अत्रे साहेबांच्या मध्ये. पण विनोद अत्रेच करतात असं नाही, आपणही विनोद एकत्र बसल्यावर किती हास्य मस्करी होती, किती टाळ्या मारतो आपण. मुली मुली महिला महिला तर किती बोलतात, कोणालाच काही कळत नाही, त्यांचं त्यांना कळतं का नाही माहीत नाही, पण हसत असतात, गप्पा मारीत असतात. प्रसन्न व्यक्तिमत्व तीच विनोद करू शकतात, तीच विनोद समजतात. आणि सासवडमध्ये ती पार्श्वभूमी आहे. मी कालच एक विनोद वाचत होतो. दोन मित्र होते आणि एक मित्र त्यातला जेलमध्ये गेला आणि त्याला ते भेटायला गेले. आणि त्याच्या असं लक्षात आलं की 2-3 दिवस मी भेटायला जातोय पण याला कुणीच भेटायला येत नाही याच्या घरचं. ते म्हटले अरे तुला कुणी नातेवाईक आहेत का नाही, आई वडील भाऊ बहीण? ते म्हणलं आहेत की. म्हणले कुणीच भेटायला येत नाही. ते कुठे आहेत? ते म्हणले जेलमध्येच आहेत. त्यामुळे भेटायचं काय मुद्दा नाही. दोन दारुड्याचा संवाद मी परवा असला, ते दोघेही दारू पिलेले होते. दारू पिल्यावर मग ते मोकळेपणाने बोलतात.